नाशिक शहराच्या सातपूर अंबड लिंक रोडवरील बजरंगनगर भागात एका गोडाऊनला भीषण आग लागल्याची खळबळजनक घटना घडली. ही घटना सोळा मार्च रोजी दुपारी साडेतीन ते चार सुम च्या सुमारास घडली. या गोडाऊनमध्ये इलेक्ट्रिक बाईकच्या बॅटरीमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. दरम्यान या आगीने तात्काळ रौद्ररूप धारण केले असून मोठे आर्थिक नुकसान झाले. या भीषण आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या काही तुकड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. त्या अनुषंगाने त्यांचे शर्थीचे प्रयत्न देखील सुरू झाले. नाल्याच्या पलीकडच्या बाजूला गोडाऊन असल्याकारणाने आगीचे बंब थोडे दूरवर उभे केल्यामुळे मदत कार्यास थोडा अडथळा निर्माण होत होता. शेजारी बजरंग नगर हा रहिवासी एरिया असल्याकारणाने ही आग त्या परिसरात पसरू नये त्या अनुषंगाने अग्निशमन दलाचे मोठे प्रयत्न देखील सुरू होते. ही आगीची घटना पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्यामुळे अग्निशमन दलाच्या वाहनांना अडथळा निर्माण झाला. त्या अनुषंगाने चुंचाळे पोलीस चौकी व सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. या आगीच्या घटनेत अद्यापपर्यंत जीवितहानी झाली नाही, परंतु मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे समोर येते आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.